यानंतर बातमी आहे नाशिकमधून. नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आणि महायुतीचे कार्यकर्ते समोरासमोर आलेले आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी मशाली पेटवल्या आणि महायुतीच्या शक्ती प्रदर्शनासमोर ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी कार्यालयाबाहेर मशाली पेटवल्याचं समोर आलंय. नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे आणि शिंदेच्या शिवसेनेचे कार्यकर्ते हे समोरासमोर आलेले आहेत. तरी दृश्य आपण नाशिकमधून बघतोय. नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे आणि महायुतीचे कार्यकर्ते आमने सामने आले. महायुतीचा प्रचार सुरू असताना ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी मशाली पेटवून घोषणाबाजी केली आहे. तर याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण ताजणे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. किरण, आपण बघतोय नाशिकमध्ये महायुतीचं शक्ती प्रदर्शन सुरू आहे आणि त्याच दरम्यान ठाकरेंच्या कार्यकर्ते देखील आमने सामने आले आणि ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी मशाली पेटवली आणि घोषणाबाजी केलेली आहे.
प्राची, खरं म्हणजे आजच्या दिवशी हेमंत गोडसे आणि डॉक्टर भारती पवार यांचा उमेदवारी अर्ज भरला जातोय आणि त्यासाठी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जातंय. बीडी भालेकर मैदान या ठिकाणाहून या रॅलीला सुरुवात झालेली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील या विजय रॅलीसाठी उपस्थित होते आणि एकूणच जर बघितलं तर हीच रॅली पुढून शालिमार या चौकातून जात असताना ठाकरेंच्या शिवसेनेचं कार्यालय आहे आणि त्या कार्यालयाच्या अगदी बाजूलाच या ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मशाल पेटवली होती. जोरदार घोषणाबाजी यावेळेला करण्यात आली आणि दुसऱ्या बाजूला महायुतीची रॅली जात असताना त्यांनी देखील यावेळेला घोषणाबाजी केली. त्यामुळे दोन्ही पदाधिकारी कार्यकर्ते आमने सामने आल्याचं चित्र पाहायला मिळालं. प्राची.
धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण नाशिकमधली दृश्य बघतोय. नाशिकमध्ये महायुतीची रॅली निघालेली होती आणि त्याच वेळेस ठाकरेंच्या ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यालय कार्यालयाबाहेरील काही कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली, मशाली पेटवून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे.